चला जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या फक्त 10 मिनिटात. या चॅनेलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आजच करा. शेतकऱ्यांच्या तब्बल 27,000 कोटी रुपयांच्या कृषी पंपाच्या वीज बिल माफीचा निर्णय राज्य सरकारने घेतला. गरीब शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय देखील लवकरच घेतला जाणार आहे, अशी ग्वाही महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी कोल्हापुरात दिली आहे. राज्यातील कमी पटाच्या शाळांमध्ये 18,000 कंत्राटी शिक्षकांची भरती होणार आहे. संच मान्यतेचा 15 मार्च 2024चा शासन निर्णय उच्च न्यायालयानं मंजूर केलाय. त्यामुळे आता जिल्हा परिषदेच्या 10 पेक्षा कमी पटाच्या शाळांमध्ये एक शिक्षक नेमण्यात येणार आहे, तर 20 पेक्षा कमी पटाच्या शाळांमध्ये एक कंत्राटी आणि एक नियमित शिक्षक असणार आहे. त्यानुसार राज्यातील तब्बल 18,106 शाळांवर कंत्राटी शिक्षकांची भरती होणार आहे. मतदार याद्यांतील गोंधळामुळे रवींद्र चव्हाण यांनी संपूर्ण निवडणूकच रद्द करण्याची मागणी निवडणूक अधिकाऱ्यांकडे केली आहे. दोषी अधिकाऱ्यांविरोधात कायदेशीर कारवाई केली जाईल, असा थेट इशारा त्यांनी दिलाय. एकीकडे राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे, तर दुसरीकडे सर्वोच्च न्यायालयात निवडणुकांवर टांगती तलवार असल्याचं पाहायला मिळतंय. ओबीसी आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडून निवडणूक घेता येणार नाही, असे सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे. यावर आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. नगरपालिका निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया निर्विघ्नपणे पार पडेल ही विनंती न्यायालय मान्य करेल, अशी अपेक्षा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली आहे. आमदार संतोष बांगर हिंगोलीला लागलेला कलंक आहे, अशी टीका भाजप आमदार तानाजी मुटकुळे यांनी केली आहे. शहरात वाळू माफिया आणि जुगाराचे अड्डे बांगर यांनी सुरू केले, असं देखील तानाजी मुटकुळे यांनी म्हटलंय. सहा सहा वेळेला अनेक राजकीय पक्षांनी मला उपमुख्यमंत्री केलं, अर्थ मंत्रालय दिलं, काहीतरी मला अक्कल आहे म्हणून दिलं. मी बिनडोक असतो तर दिलं असतं का? आता जरी माझ्यावर आरोप करत असले तरी मागे त्यांनीच मला उपमुख्यमंत्री म्हणून बसवलं, आता मी त्यांच्यासोबत नाही म्हणून आरोप करतात, अशी प्रतिक्रिया अजित पवार यांनी दिली आहे. राज ठाकरे यांना निवडणुका आल्या की गुजरात दिसतं, विकास दिसत नाही, असं मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. मुंबई महाराष्ट्राची, मुंबईला कोणी तोडू शकत नाही, अशी टीका देखील त्यांनी केली आहे. जास्त निधी एका शहराकडे तर बाकीच्या शहरांचा विकास कसा होणार? दादा फक्त बारामतीचे नेते नाहीत, महाराष्ट्राचेही नेते आहेत. दादांवर बारामती इतकीच महाराष्ट्रातील इतर शहरांची जबाबदारी आहे, असं लक्ष्मण हाके यांनी म्हटलंय. नळदुर्ग नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार यांनी केलेल्या वक्तव्यावरून हाके यांनी ही टीका केली आहे. यावेळी अजित पवार यांनी राज्याची तिजोरी माझ्या हातात आहे, बारामतीसारखा विकास तुमच्याकडे करीन, असे विधान केले होते. पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीने आणि पार्थ पवार यांनी खूप मोठा घोटाळा केला आहे. महाराष्ट्रात फक्त भ्रष्टाचार चालला आहे. महाराष्ट्राची संस्कृती नीट होणं गरजेचं आहे. अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदावरून 24 तासात राजीनामा द्यावा. अजित पवारांचा राजीनामा झाला नाही तर मी अमित शहा यांची भेट घेणार असल्याचं अंजली दमानिया यांनी म्हटलं आहे. आपल्याकडे नगर विकास खातं आहे, तसेच 1 तारखेला लक्ष्मी येणार असल्यामुळे घराच्या बाहेर झोपा, असं विधान शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी केलंय. त्यांच्या या विधानाची सध्या राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली असून त्यांच्यावर टीका होताना दिसत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची अंबाजोगाईच्या सभेत बोलताना जीभ घसरली होती. अजित पवारांच्या या विधानावरून त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका देखील झाली होती. यानंतर आज अकोला जिल्ह्यातील अकोटच्या सभेत अजित पवार यांनी जाहीर दिलगिरी व्यक्त केली आहे. आपण अंबाजोगाई जे बोललो ते स्वच्छतेच्या मुद्द्यावरून बोललो, माध्यमांनी ते चालवलंय, मात्र बोलताना एखादा शब्द निघतो तर करत असल्याचं अजित पवार यांनी म्हटलं आहे. डहाणू निसर्गाच्या सानिध्यात वाढलेले शहर आहे, त्यामुळे इथली जैवविविधता टिकूनच आम्हाला इथे शाश्वत विकास करायचा आहे. त्यासाठी एक मोठे अभियान हाती घेणार आहोत, जेणेकरून डहाणूमधील सामान्य माणसाला रोजगार मिळेल आणि स्वतःचे घर मिळेल. लवकरच वाढवण बंदर पूर्णत्वास येणार आहे, ज्यातून 10 लाख रोजगार निर्माण होणार आहेत. हे रोजगार सर्वप्रथम भूमिपुत्रांनाच मिळतील, असा शब्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला आहे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा येथील सभेत उद्योगमंत्री उदय सामंत यांना फोन केला. उदय सामंतजी, मी इथं पांढरकवड्यात सभेत आलोय, लोकांची मागणी आहे, इथे रोजगार नाही मिळत, इथे MIDC पाहिजे, जागा द्यायला तयार आहेत, तर मी शब्द देऊ का, असा सवाल केला असता उदय सामंतांनी नक्की द्या साहेब म्हणत सकारात्मक प्रतिसाद दिला. स्थानिक नागरिकांच्या मागणीनुसार पांढरकवडा येथे MIDC निर्माण करून रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन शिंदेंनी दिले, तर उदय सामंतांनी यावर तात्काळ कारवाई करण्याचे मान्य केले. रायगड जिल्ह्यात शिवसेना राष्ट्रवादीमध्ये संघर्ष उफाळून आला असून हिसळ्यातील नगराध्यक्षांसह नगरसेवकांच्या स्वागत रॅलीला राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवले. यावेळी मंत्री भरत गोगावले, जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर यांची उपस्थिती होती. या प्रकरणामुळे आता येथे राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. पुणेकरांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने अखेर पुणे मेट्रो रेल्वे प्रकल्पाच्या फेज 2ला मंजुरी दिली आहे. या महत्त्वपूर्ण मंजुरीमुळे पुणे शहराचे मेट्रो नेटवर्क 100 किलोमीटरच्या पुढे जाईल, ज्यामुळे पुणेकरांचा प्रवास अधिक जलद आणि आरामदायी होणार आहे. फेज 2 मध्ये खराडी, हडपसर, स्वारगेट, खडकवासला, नळस्टॉप, वारजे आणि माणिकबाग हे मार्ग जोडले जाणार आहेत.